एक मिनिट.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
हॅलो मित्रांनो, तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही भीमा कोरेगावला जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो.
तर ही गाडी आहे, या गाडीतून आम्ही आता जाणार आहोत भीमा कोरेगावला. टेम्पोमधून आम्ही जाणार आहोत भीमा कोरेगावला. सर्व बघा आता सगळे बसलेले आहेत.
तर गाईज, आपण टेम्पोमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर सकाळ सकाळी आम्ही आता पोहोचलेलो आहोत. आता पोहोचलो आम्ही इथं पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आहे. पार्किंगमध्ये आता गाडी पार्क करून आता याच्या पुढे जे पुणे महानगरपालिका यांच्या बसेस आहेत त्यांच्या बसमधून आम्ही आता भीमा कोरेगाव स्तंभापर्यंत जाणार आहोत. तर बाकीची मंडळी सगळी तयार. तर बघा सकाळी सकाळी पोहोचलोय, सगळे आता फ्रेश होतात आहे. हा आहे साहिल, साहिल आता फ्रेश होतोय, तोंड धुवून घेतोय. हा आमचा मानव ठाण्यावरून आलेला आहे खास भीमा कोरेगावसाठी.
लावंट्या वाकला वाक.
राहुल मेहनत करतोय, पाणी काढून देतोय सगळ्यांना.
थांब थांब, भरू दे, हात काढ.
फडफडा लागले. आवाज नाही.
या टेम्पोमधून आम्ही आलेलो आहोत. रात्री 2:30 वाजले होते आम्हाला निघायला. आता तुम्ही बघू शकता सकाळचे 8 वाजत येत आहेत, 8 वाजलेत. 8 वाजता इथं आम्ही पोचलोय. आता सकाळी सकाळी 8 वाजले आम्हाला इथे यायला. 2:30 वाजता निघालो होतो रात्री, एवढा टाईम लागला. भरपूर फिरवलं या लोकांनी आम्हाला, रस्ते पण बंद केलेत भरपूर, त्याच्यामुळे जरा वेळ लागला. टेम्पोमध्ये आम्ही रात्रभर झोपून बसून वगैरे असं आम्ही आलो आहोत इथपर्यंत. तर अशा प्रकारे आम्ही आता चाललो आहोत बस पकडायला. बसमधून आम्ही आता स्तंभाकडे जाणार आहोत. स्तंभाच्या दिशेने जाण्यासाठी बस आहे, बस अवेलेबल, त्या बसमधूनच जायचं आहे. तर ही सगळी आमची मंडळी.
बघू शकता ही सगळी आमची मंडळी बसची वाट बघत आहे. आता बस येत आहे. तर बघू शकता माझ्या पाठीत आता बस आहे. या बसमधूनच जायचं आहे. बघू शकता या सगळ्या बसेस आहेत विजयस्तंभाकडे जाण्यासाठी. या सगळ्या बसेस अवेलेबल आहेत. या बसेस तुम्हाला सोडतील आणि पुन्हा रिटर्न सुद्धा घेऊन येतील. ही अशी व्यवस्था आहे. प्रत्येक बसवरती नंबर लिहिलेला आहे आणि प्रत्येकचं पार्किंग ठिकाण दिलेलं आहे. जसं की आता आमची गाडी जी आहे, आम्ही आलो होतो त्यात 4 नंबरच्या पार्किंगमध्ये आम्ही गाडी थांबवली आहे. त्याच्यामुळे ज्या गाडीवरती 4 नंबर पार्किंग लिहिले आहे त्या बसमध्येच आम्हाला चढावं लागेल. तुम्हाला दाखवतो सुद्धा ते 4 नंबर पार्किंग कुठं लिहिलं आहे ते. तर बघू शकता असं प्रत्येक बसवरती असं लिहिलेलं आहे पार्किंगचं नाव, जसं की कुस्ती मैदान. तर 4 नंबरचं पार्किंग हे आमचं कुस्ती मैदान, म्हणजे जेव्हा रिटर्न आम्ही येऊ भीमा कोरेगाववरनं तेव्हा बस पकडण्यासाठी आम्हाला कुस्ती मैदानचाच बसमध्ये बसावं लागेल. म्हणजे आम्हाला या ठिकाणी परत ते आणून सोडतील.
मोबाईल सांभाळा पहिले आपापले. एक कुर्लावाला
चला बसमध्ये बसायचं आहे आता. ये चालू आहे, चालू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
मित्रांनो, आवाज झाला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे साहेब, अरे साहेब.
आता बसनी इथं सोडलंय. आता आम्ही इथं उतरून स्तंभाकडे चाललोय, विजय स्तंभाकडे. बसेस सगळ्या इथपर्यंतच थांबतात, त्याच्या पुढे बसेस नाही आहेत. विजयस्तंभ इथून जवळच आहे. आता रिटर्न येताना सुद्धा इथूनच बस मिळणार, तर इथंच यावं लागेल आपल्याला रिटर्न येताना बस पकडण्यासाठी. सकाळ सकाळी आल्यामुळे इथं गर्दी कमी असते. आम्ही रात्री निघालो होतो त्याच्यामुळे सकाळ सकाळी आलो पहाटे, तर सकाळ सकाळी इकडे गर्दी कमी भेटेल आपल्याला. जसं दुपार होईल तर तसं असं मुंबईची लोकं वगैरे येतील. सकाळी जे निघतात मुंबईवरून ते इथं येण्यासाठी 11-12 वाजतात. तर जसं दुपार होईल, संध्याकाळ होईल तशी अनुयायांची संख्या वाढत जाते.
बघू शकता मदतीसाठी पोलिसांनी पण असे मदत केंद्र असे उभे केलेले आहेत. बघू शकता की भीमा कोरेगावमध्ये रक्तदान सुद्धा इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. रक्तदानासाठी लोकांना आव्हान करत आहे की रक्तदान करा.
तर मित्रांनो, हीच ती भीमा नदी जिथे 500 शूर महारवीर आणि 28,000 पेशवे यांची लढाई झाली होती. हीच ती भीमा नदी. याच भीमा नदीच्या किनारी इथे लढाई झाली होती.
हे जे आपल्याकडे आता जे भीमा कोरेगाव आपण ज्या नदीवर आपण उभे आहोत त्या नदीची एक इतिहास असा आहे की इथे इंग्रजांबरोबर आपले 500 शूरवीर महार शूरवीरांनी लढाई केली होती पेशव्यांच्या 28,000 सैनिकांबरोबर. तर याचा इतिहास असा होता की आपल्या गळ्यात जे मडकं आणि कमरेला जे जाळं होते सोडवायचं होतं. आम्ही पहिले आपले लोक पहिले पेशव्यांना अप्रोच केले की तुम्ही आमच्या गळ्यात हे सर्व काढा, आम्ही तुम्हाला काढू आणि इंग्रजांविरुद्ध लढाई करू. पण पेशवाई त्याला त्या गोष्टीला जमले नाहीत आणि म्हणून आम्ही मग इंग्रजांच्या सोबत गेलो. ज्यावेळी हे लढाई करण्यात आले होते त्यावेळी तिकडनं 28,000चे फौज आली होती पेशव्यांची आणि आपले लोक फक्त 500 होते जे इंग्रजांसोबत इथे आले होते. इंग्रजांसोबत आल्यानंतर काय झालं की ज्यावेळी इथे त्यावेळी धोधो पाऊस पडत होता आणि या नदीला पूर आलं होतं. त्याएवढ्या पुरात सुद्धा आपले लोक न घाबरता न डगमगता उपाशी पोटी ते इथे येऊन नदी पार करून त्या पेशव्यांच्या बरोबर लढाई केली. ते पेशव्यांचा फौज बघून इंग्रज लोकांचे सैनिक परत पाठी वळले, पण आपले माणसं तसे तसे तिथे राहिले आणि त्याने दटून त्यांच्यावर मुकाबला केला. एक एक माणसं आपले त्यांच्या लाखो सैनिकांबरोबर म्हणजे हजारो सैनिकांवरती भारी पडत होते. तर 500 सैनिक आपले 500 महाराण लोकांनी 28 पेशव्यांचे कत्तल केले पूर्णपणे. तर त्या इतिहासाचा एक पुनर्रचना झाल्यामुळे ब्रिटिश गव्हर्नमेंटने, इंग्रज सरकारने हा इकडचा आपला स्तंभ उभा करून त्याच्यावरती 500 महारांचे नावं करून ठेवलेले आहे. It was the first history recorded in India असं झालं. आणि त्याचा शोध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लावला. त्यांनी हे सांगितलं की आपण कुठलेही म्हणजे असे भेकड अवलाद ना आहोत, आपण आपली जी अवलाद आहे ती शूरवीरांची अवलाद आहे. तर त्याचं हे प्रतीक म्हणून आपल्याला दरवर्षी आपण इकडे येऊन त्यांना एक अभिवादन करत असतो. धन्यवाद.
विजयस्तंभ 400 रुपयाला.
5 वर्षांपासून आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम इथे आयोजित करत आलेलो आहोत. आमचे हे 5वे वर्ष आहे आणि दिवसभर पुरेल एवढं अन्नदान आम्ही आज करणार आहोत. जवळपास 11 ते 12 क्विंटलचं आम्ही अन्नदान करणार आहोत. सर्व भीम सैनिकांना विनंती आहे की अन्नदान.
तर अशा प्रकारे आम्ही आज भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला मानवंदना देऊन मुंबईकडे आता आम्ही रिटर्न चाललो आहोत. तर मुंबईकडे रिटर्न जाताना आम्ही तळेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानाला भेट देणार आहोत. तर तो व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये बघण्यासाठी मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.